अनैतिक संबंधातून एकाची आत्महत्या, बार्शी न्यायालयाने केला आरोपीचा जामीन मंजूर. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी अनिता क्षीरसागर यांनी वैराग पोलीस स्टेशन येथे त्यांचा मुलगा महावीर क्षीरसागर याने दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत वैराग पोलीस स्टेशन येथे अकस्मात मयत नंबर एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे मयत दाखल केले होते. त्या अनुषंगाने फिर्यादीने जबाब दिला की त्यांचा मुलगा महावीर क्षीरसागर याला अनैतिक संबंधातून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी मयताची पत्नी आणि आरोपी समाधान सर्जेराव कांबळे या दोघांवर गुन्हा दाखल केला होता. त्याप्रमाणे वैराग पोलिसांनी आरोपी समाधान कांबळे याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अटक केली होती. बार्शी न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली होती. ॲडव्होकेट अनिता सुनील पवार चौगुले यांनी आरोपी समाधान सर्जेराव कांबळे याच्या वतीने अतिरिक्त सत्र न्यायालय बार्शी यांच्यासमोर आरोपीच्या बाजूने भक्कमपणे पुरावे सादर करून व तपासामधील त्रुटी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. न्यायालयाने सरकारी वकील व आरोपीचे वकील अनिता सुनील पवार चौगुले आणि ॲडव्होकेट एम व्ही जाधव यांचा युक्तिवाद ऐकून बार्शी न्यायालयाने आरोपी समाधान कांबळे याचा जामीन मंजूर केला.